सोलापूर लोकसभा मतदारसंघात अक्कलकोट म मतदारसंघ हा देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि अक्कलकोटमध्ये मतदारसंघामध्ये जे ज्यावेळेस म्हेत्रे साहेब आमच्याकडे मुलाखतीसाठी आले होते त्यांनी देखील या ठिकाणी आकडेवारी सांगितली होती आणि तशी ती आकडेवारी आज सद आज सार्थ ठरलेली आहे. काय सांगाल म्हेत्रे साहेब एकंदरीत या विजयाबद्दल?
आम्हाला विजयाबद्दल समाधान आहे. मी या विजयाबद्दल सर्व मतदारसंघातील मतदार बंधुभगिनींचं मनापासून आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. कारण हे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जनता जनार्दन हे मालक असतात. मग कुठंतरी तुम्ही सत्ता आहे म्हणून वाटेल ते करायचं, पक्ष फोडाफोडी करायचं, हे पक्ष फोड ते पक्ष फोड म्हणून सत्ता बळकवायची. आणि एवढं यांच्या कारभारामध्ये एवढं अरेरावी दादागिरी होती, गुरमी होती की यांचे अधिकारी लोक नाही नाही ते आमदार सांगितल्याशिवाय आम्ही का कुठलं काम करणार नाही, असं कधीच घडलं नव्हतं पासष्ट वर्षामध्ये आमच्या आयुष्यात. आम्ही बघतो आम्ही लहानपणापासून, पण इथं सगळं हे झालं म्हणून हे सगळ्याला कंटाळून. आणि दुसरं म्हणजे महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या दहा वर्षामध्ये शेतकरी सगळ्यात त्रास झाला होता, त्यांचा हा उद्रेक आहे. आणि आरक्षणामुळे मराठा समाजाचा पण उद्रेक होता, बाकी महागाईमुळे त्रास झाले होते, महिलांचे प्रश्न होते, रोजगार नव्हता युवकांना, हे सगळं उफाळून आलेलं जनतेतनं. ही निवडणूक पूर्ण जनताच आपल्या हातात घेतली होती. ह्या निवडणूक निकालावरून दिसून येते आपल्या पूर्ण संपूर्ण जिल्ह्यात असू द्या, महाराष्ट्रात असू द्या. म्हणून लोकशाहीला मध्ये लोकशाहीमध्ये काम करत असताना लोकांच्या मर्जीप्रमाणे काम करावं लागतं, स्वतःच्या मर्जीप्रमाणे काम करून चालत नाही. लोक तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर त्यांची सेवा करण्याचं असते, त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी कुठले तरी तुमच्या यंत्रणेचे ई डी असू द्या, सी बी आय असू द्या, इन्कम टॅक्स असू द्या, असल्या यंत्रणेवर दबाव आणून तुम्ही जर लोकांच्या नरड्यावर पाय ठेवून जर राज्य करायचा प्रयत्न केला तर असं उत्तर मिळतं. हे लोकशाहीतल्या प्रगल्भ मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून एक प्रकारे गर्वाचं घर खाली केलेलं आहे.
साहेब, तुम्ही म्हणल्यासारखं आपण जर पाहिलं एकंदरीत जिल्ह्यामध्ये एक जनतेनं जी निवडणूक हातामध्ये घेतली होती तो एक इथं फॅक्टर जनतेनं म्हणजे दाखवून दिलं. नेते मंडळीचं कोणी ऐकलं नाही. आपण जर पाहिलं भाजपानं अनेक नेते मंडळीत सभेला आले, मोदी आले, योगी आले, तसा फॅक्टर इथं चाललेला नाही. एकंदरीत जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली तुम्ही म्हटल्यासारखं. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आज जनतेचा जो रोष आहे या निवडणुकीतून जनतेनं दाखवून दिला असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के जनतेचा रोष होता, असंतोष होता, खदखद होता, पण त्यांना संधी मिळत नव्हती. कारण कुठले नगरपालिकेचे इलेक्शन नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, महापालिका नाही, लोकांना रोष दाखवायला जागाच नव्हते ना. एकदम लोकसभा चाले, या लोकसभेत लोकांनी ते रोष आणि असंतोष दाखवून दिलेला आहे.
काय सांगाल जनतेला तुम्ही एकंदरीत आता?
मी जनतेना सांगण्यासारखं काही नाही, जनताच उलट आम्हाला सांगितलेले आहे की या निवडणुकीद्वारे किंवा तुम्ही जे तुम्ही राजकीय क्षेत्रात काम करणारे लोकप्रतिनिधी असू द्या, आमदार असू दे, खासदार असू दे, मंत्री असू दे, मुख्यमंत्री असू दे किंवा उपमुख्यमंत्री असू दे, की त्यांना दाखवून दिले की बाबा तुम्ही नीट राहा, नाहीतर तुम्हाला घरचा रस्ता दाखवायला आम्ही खंबीर आहोत. कारण त्यांच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मतदानाचा अधिकार दिले संविधानानुसार, ते ब्रह्मास्त्र त्यांच्या हातात आहे. हे विसरले ते लोक, त्यामुळे असं परिस्थिती आलेली आहे.
साहेब, आपण जर पाहिलं देशात जर आणि राज्यातली जी परिस्थिती पाहिली, सर्वांची काही आकडेमोड इथं चुकलेली आहे. एक्झिट पोल्स जवळपास देखील थोडंफार चुकलेले दिसून येतात. आणि आपण पाहिलं होतं की म- महाविकास महाराष्ट्रामध्ये महायुतीचं त्यांनी जे म्हटलं होतं मोठ्या प्रमाणात चाळीस पंचेचाळीस सीट येणार असं त्यांनी म्हटलं होतं, परंतु अतिशय बॅकला गेलेले आहेत. काय सांगाल यावर?
नाही, ते नेहमी असं सांगतात ते, म्हणजे कसं ते लोकांचे एक मन मानसिक स्थिती निर्माण करायचं, अब की बार चार सौ पार, अब की बार पंचेचाळीस प्लस महाराष्ट्रात, म्हणजे असं लोकांची मानसिकता तयार करायची, म्हणजे जे हौलडोल मस्ताना ते आपल्याकडे वळावं म्हणून ह्यासाठी त्यांनी जे सगळ्या मीडियाला हाताशी धरून, सगळ्या यंत्रणेला हाताशी धरून ते खेळ खेळलं होतं. पण लोक एकदा फसते, दोनदा फसते, सारखा सारखा फसत नाही, म्हणून यावेळी त्यांनी दाखवून दिलेलं आहे.